नमस्कार, मी लीना छाजेड. आपण पाहत आहात ABN Express News. पुणे जिल्हा शालेय कुस्ती स्पर्धेसाठी रोहित दंगाणेंची निवड. वालचंद विद्यालय व ज्युनियर कॉलेज कळंबचा विद्यार्थी रोहित दंगाणे याची पुणे जिल्हा शालेय शासकीय फ्री स्टाईल स्पर्धेसाठी पासष्ट किलो वजन गटामध्ये निवड झाली आहे. रोहित दंगाणे हा वालचंद विद्यालय व ज्युनियर कॉलेज कळंब विद्यालयाचा विद्यार्थी असून तो मारकड कुस्ती केंद्र इंदापूर येथे सराव करत होता. त्याला N I S coach Maruti Markad sir, N I S coach Sagar Markad sir, N I S coach Mujit Singh वस्ताद गोविंद निकम तसेच वस्ताद श्रावण तात्या चोरमोले, क्रीडा शिक्षक अमित काळे सर यांचे मार्गदर्शन मिळत असून पैलवान रोहिदास दंगाणेंची सलग दोन वेळा पुणे जिल्हा कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याला महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अनिल कचरे यांचे मार्गदर्शन देखील मिळत आहे. कुस्ती क्षेत्रातील उत्कृष्ट खेळीमुळे पैलवान रोहित दंगाणे वरती शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाल्यानंतर त्याला गोल्ड मेडल देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी इंदापूर तालीम संघाचे अध्यक्ष मारुती मारकड सर तसेच वस्ताद श्रावण तात्या चोरमळे, वस्ताद गोविंद निकम, कोच सुजित सिंग झोळ सर, महाराष्ट्र चॅम्पियन अनिल कचरे, वस्ताद बंटी पाटील, गोरख कवितके, अनिल दे अनिल देवाहरे इत्यादी उपस्थित होते.